नमस्कार, आज आपण मस्त खास असा वेगळा मसाला बनवून त्याचप्रमाणे अतिशय वेगळ्या पद्धतीने soyabin wadi भाजी करणार आहोत. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीने ही जी भाजी आहे अगदी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, कोणीही सांगितली नसेल ही पद्धत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग, तर इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि इथे मी बाजारातून एक पॅकेट विकत आणलेलं आहे सोयाबीनचं वडीचं. तर बघू शकता त्या वड्या ज्या आहेत पूर्ण मी या पाण्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. साधारण आपल्याला त्या वड्या त्या पाण्यामध्ये तशाच राहू द्यायच्या आहेत. तर इथे कढईमध्ये तेल टाकलेलं, छान 2 कांदे चिरून घेतलेले आणि ते भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदा खोबरं इथे घेतलेलं ते सुद्धा भाजून घ्यायचं. तर अतिशय वेगळं आपण वाटण करून घेणार आहोत अतिशय वेगळ्या पद्धतीने. तर इथे साधारण एक टोमॅटो घेतलेला तो सुद्धा भाजून घ्यायचा आहे आणि यामध्ये 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या. लसूण पाकळ्या झाल्यानंतर यामध्ये मी 7 ते 8 काजू घेतलेले, त्याचप्रमाणे कलमी घेतलेली आणि व्यवस्थित ही आपल्याला मिश्रण जे आहेत सॉरी मसाला जो आहे साधारण 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं, साधारण 3 चमच तेल टाकलेलं, तेजपत्ता टाकलेला आणि जे वाटण होतं ते आपण करून घेतलेलं आहे. हा झाला आपला खास आणि वेगळ्या पद्धतीचा मसाला. तो छान आपल्याला 3 मिनिट साधारण परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियम ठेवायचा आणि व्यवस्थित आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर तेल सुटेपर्यंत हा मसाला अतिशय व्यवस्थितरित्या आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये 1 चम्मच काळा मसाला, 1 चम्मच तिखट टाकायचं, अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आणि अर्धा चम्मच हळद टाकलेली. तर यामध्ये तुम्हाला काही कांदा लसूण मसाला वगैरे टाकायचा असेल तो देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता, त्याने कलरसुद्धा छान येतो. त्याच पद्धतीने यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता या पद्धतीने तेल सुटेपर्यंत हा मसाला होऊ द्यायचा. नंतर ज्या वड्या आहेत त्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये मसालासुद्धा मिक्स होणार व्यवस्थितरित्या. साधारण ही प्रोसेस 1 मिनिट करायची आहे आपल्याला. आणि नंतर यामध्ये इथे मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. इथे आपण थंड पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत. तर इथे थंड पाण्याचा वापर न करता कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. साधारण इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर पाणी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता, ज्याप्रमाणे तुम्हाला भाजीची थिकनेस लागत असेल त्या पद्धतीने तुम्ही पाणी यामध्ये टाकू शकता. बघू शकता मस्त चमचमीत अशी सोयाबीन वडीची भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने खास मसाला करून आपण ही भाजी करून घेतलेली आहे. बघू शकता ग्रेव्ही पण घट्ट आहे. तुम्हाला जर यापेक्षा पातळ लागत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी जास्त ॲड करू शकता. तर मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली, बघू शकता झटपट अशी सोयाबीनच्या वडीची भाजी तयार आहे. तर आता सर्व करूया.
तर एका प्लेटमध्ये मस्त सोयाबीनच्या वड्याची भाजी करून घ्यायची आहेत आपल्याला सर्व. या अगोदर मी सोयाबीनच्या वड्याची भाजीची रेसिपी टाकलेली आहे, अगदी वेगळी पद्धत आहे ती. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार, तर नक्की तो सुद्धा व्हिडिओ एकदा पाहून घ्याल. ती पद्धत आणि ही पद्धत जी आहे अतिशय वेगळी आहे. तर दोन्हीही रेसिपी बघा आणि कोणती चांगली वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोज नवनवीन रेसिपीज असतात आणि pragati easy kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.